महामहिम राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्या सभामंडपात औसा तालुक्यातील नागरसोगा येथील तीन महिलांना शॉक लागून एकाची परिस्थिती गंभीर, उपचारार्थ सामान्य रुग्णालयात दाखल.
विक्रम जाधव, राहणार नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान जे आहे त्या संविधानाला मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत.
आम्ही आज राष्ट्रपती उदगीरला येणार आहेत म्हणून त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रपती म्हणजे उदगीरला आलो.
कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे?
त्यामध्ये काही महिलांना मध्ये जा जात असताना अं, खांबाला धरल्या धरल्या त्यांना करंट लागलं.
या देशाचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. खोटी खोटी अशा पद्धतीची आश्वासनं देऊन, खोटी अशा पद्धतीची भाषा वापरून या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला होता.
मग त्यांच्या पाठीमागे दोन महिला होत्या, त्यांना पण करंट लागलं, पण एक ती जागेवर बेशुद्ध पडल्या. त्यांना लगेच उचलून ॲम्ब्युलन्समध्ये घालून नेण्यात आलं. आता त्यांना मी फोन लावून विचारलं तर त्यांना काही अडचण नाही, ते सुरक्षित आहेत असं मेसेज मिळाला.
मी आपल्याला सांगतो की आम्ही इथे सगळे सगळे लोक आहोत, ते बाबासाहेबांचं संविधान मजबूत करण्यासाठी आम्ही
काय नाव त्यांचं?
अं, निर्मला मुसांडे.
आहोत. बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही.
तुम्हाला इकडे अं, कोण बोलवलं इकडे कार्यक्रमाला? या
जो कोणी बदलण्याचा
आम्ही
निमंत्रण कोण दिलं होतं?
प्रयत्न करेल त्याची वाट लावून टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं आपण
अं, पंचायत समिती उमेना उमेद अभियानातर्फे.
तुमचं नाव?
सर्वांनी
माझं नाव वर्षाराणी विक्रम जाधव.
गोष्ट लक्षात ठेवायची आहे की
कुण्या ठिकाणी?
ते टीव्ही लावलेली होती तिथं.
मंडपामध्येच की किती बाया होत्या?
हा, मंडपामध्येच पाच पाच सहा बाया होतो आणि एक बायला लागलेलं ती कुठकड नेलं की तिला तिकडं आणलंय म्हणून हुडकू लागली, त्यांना बी लागलं होतं करंट.
हां,
ते बी पण कुठं आम्ही नागरसोबत औषध
गाव कोणतं आहे?
तुमची कोण आहे तिने?
जवळचे शेजारी त्यांचं काम करू. हा,
हां, किती जणांना करंट लागले?
आतापर्यंत दाबू लागलं सारखं तिथं वर दाबले, दोन चार करंट बसला त्यांना.
आणि ह्यांना? मग इथं कोण आणून सोडलं तुम्हाला?
आम्ही ॲम्ब्युलन्स मध्ये आलो, तिथं साईडला गाडी थांबलेली होती, तिथं जाऊन त्यांना सांगितलं, त्यांनी घेऊन आले.
मग तुम्हाला कोणी पाठवा नाही, तुम्ही स्वतः चालवा इथं.
नाही, आमच्या सोबत ती गावची बाई होती की मला जवळच्या करंट लागलंय, शॉर्ट बसलं मंडपामध्ये त्या टीव्हीच्या बाजू
का काय झालं नेमकं? करंट कुठल्या ठिकाणी? पुण्या मंड पुण्या मंडपात. हां हां.
ते तिथं सभामध्येच
मग काय नेमकं हे का करायला ते तिथं?
काय बी नाही, मी चाललो होतो, एका मागे एक महिला वाटायला चाललो होतो, जात जातच करंट बसलं.
हां हं, हं,
एक प्लेट होतं खाली लोखंडाचं टाकलेलं, त्या प्लेटावरून करंट लागलं.
हं, हं, हं,
त्या टीव्हीच्या खाली एक प्लेट होतं, त्या प्लेटावर पाय ठेवलं की करंट लागला, तर पाय ठेवलं की करंट लागला.
हं, हं.
हां,
त्यांचं नाव?
निर्मला
गाव?
नागरसोगा.
हे पब्लिक जे आहे, आणखी सभा संपलेली नाही, आता सुरुवात झालेली आहे सभेला, तर लोक आज परत जात आहेत, त्याच्या त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया राहील?
आज राष्ट्रपती सभेमुळे आज एवढ्या महिला आणि एवढे जनता जमलेली आहे. तिथं जागा नसल्यामुळे, तिथे व्यवस्था बरोबर नसल्यामुळे पब्लिक जात आहे, काही पब्लिकमध्ये आहे, त्याच्यामुळे पब्लिक बाहेर येत आहे. महिला
तीन महिलाला करंट लागून सुद्धा एक महिला सिरियस आहे, तिनं जाते काय की ह्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्या महिलाला सिरियस असलेल्या महिलाला दवाखान्यामध्ये ॲडमिट केले नाही, त्या ॲडमिट केले तर ती महिला वाचवणार, ॲडमिट केले तर महिला वाचणार नाही. ह्या
याच्यात तुम्हाला निष्काळजी नि- संयोजका निष्काळजी पण वाटत नाही का?
नाही, याच्यामध्ये हे जे टेंट मारले, ते साऊंड सिस्टम लावलेत.
ह्या ह्या पोलिसाच्या आणि ह्याच्या निष्काळजीमुळे त्या बाईला करंट लागलेला आहे.
आणि एक करंट हे जे लेट लेटवाले हे जे करंट बराबर फिट केले नसल्यामुळे, वायर कुठे असल्यामुळे हे जबाबदार हे मंत्र्याला आणि हे जे पोलीसवाल्याला, मंत्र्याला हे जबाबदार धरलं पाहिजे.
याला जबाबदार कुणाला धरावं?
इलेक्ट्रिक खात्यानं.
हा.